Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
लोकांचं माइंड फ्रिकल असतं, काही येऊ शकतं त्याच्यामध्ये.
नाही, त्याच्यामध्ये कधी कुठला एखादी गोष्ट अशी घडते की त्याच्यात एकदम सगळं वातावरणच बदलून जातं.
पण मग ह्याचं काही अनालिसिस झालं का तुमचं की कशामुळे नक्की झालं? म्हणजे कारण मला असं दिसतंय की महायुतीमध्ये लोकसभेतल्या परफॉर्मन्स बद्दल नाही, एक मिनिट, मला फक्त कसं मला काय दिसतंय की प्रत्येक पक्ष वेगळा विचार करतोय.
कुठलं? कशाचं? लोकसभेच्या ह्याच्यामध्ये
बीजेपी म्हणते की फक्त मुस्लिम आणि दलित मतांमुळे हरले. तुमचं म्हणणं आहे की काही गोष्टी चुकल्या, काही प्रचार प्रचाराची पद्धत चुकली, मंगळ असं सगळं नाही करायला पाहिजे होतं, विकासावरती कॉन्सन्ट्रेट करायला हवं होतं.
नाही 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 माझं म्हणणं की माझं म्हणणं की त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांनी थोडंसं दुर्लक्ष आमच्याकडे केलं का, तर एक संविधान बदलणार हे नेरेटिव्ह इतकं व्यवस्थितपणे सेट विरोधकांच्याकडनं करण्यात आलं आणि त्याच्याबद्दल त्यांच्यामध्ये मेसेज असा गेला की आपलं आरक्षण गेल्यानंतर आपल्या मुलाबाळांचं काय होणार, ह्यांना अबकी बार चारसो पार, अबकी बार चारसो पार, ह्यांना चारसो पार कशा करता पाहिजे, तर ते संविधान बदलण्याच्या करता पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
ह्यांना का चारसो पार कशा करता पाहिजे, तर घटना बदलण्याच्या करता पाहिजे. असा नेरेटिव्ह हा समोरच्या विरोधी पक्षांनी सेट केला आणि त्याला ते डो डोक्यातनं काढायला महायुतीचे सगळेच जण कमी पडले आमच्या सकट.
हम्म, हम्म. पण प्रचार चुकला असं नाही वाटत महायुतीचा महाराष्ट्रामध्ये? थोडासा ऑफ ट्रॅक गेला, काही गोष्टींची गरज नव्हती.
नाही नाही त्या त्या संदर्भात आता जे झालं ते झालं ना.
नाही का मी असं विचारतोय दादा, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रांमधनं, ऑर्गनायझर आणि विवेकमधनं त्याचं खापर तुमच्यावर फोडलं गेलं की तुम्हाला बरोबर घेतलं त्याच्यामुळे नुकसान झालं, नसतं घेतलं तर का एवढं नुकसान झालं नसतं. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता, अशा पद्धतीचं अनालिसिस त्यांनी मांडलं.
साहिलजी, ज्यावेळेस तुम्ही डेमोक्रेसीमध्ये काम करता त्यावेळेस करोडो लोक असले तर सगळेच तुमच्यासारखंच बोलतील असं नाही.
बरोबर,
काहींना आपली आपली मतं व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार संविधानाने, कायद्याने, घटनेने दिलेला आहे.
हम्म, ठीक आहे,
त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं, कुणाला वाटलं असेल म्हणून त्यांनी तशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं असेल. मला त्याच्यामध्ये जास्त काही, कारण मी चर्चा केलेली आहे ती तिथल्या प्रमुखांशी चर्चा केलेली भारतीय जनता पक्षाचं, कारण आम्ही समजतो इथं भाजपचं सरकार आहे.
भाजपतल्या. हम्म, हम्म, हम्म,
आता ते भाजपला कोणी कोणी सपोर्ट केला हे भाजपला माहिती आहे.
हम्म,
त्याच्यामुळं आम्ही बोलणार तर भाजपशीच बोलणार.
It doesn't matter की संघाच्या याच्यामध्ये काय येतं तिकडे,
नाही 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 ते तो त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे ना.
भाजपने विचार करायला पाहिजे.
आम्ही मी का विचार करायचा? मला मी ह्यावेळेस ठरवलेलं आहे साहिलजी, मी स्पष्ट तुम्हाला सांगतो की यावेळेस मला कुणाच्याही बद्दल टीका टिप्पणी करायची नाही.
No personal attacks.
मी अजिबात कुणावर पा कुणी माझ्यावर केला तरी मी त्याच्या त्याला महत्त्व देणार नाही किंवा त्याला उत्तर देणार नाही. मी फक्त विकास आणि गरीब गरीब लोकांना पुढं आणण्याच्या करता ज्या चांगल्या योजना आम्ही युवा युवतींच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, महिलांच्या करता दिलेल्या आहेत, त्याच योजना मला लोकांच्या पर्यंत घेऊन जायच्या.
दादा, मला तुमच्याकडनं याचं अर्थकारण समजून घ्यायचं आहे.
आणि विकास आणि विकास ह्या मुद्द्याच्या करता व हे सगळं आम्ही दिलेलं आहे. विरोधक आमच्यावर आरोप करतात की हे देता येणे शक्य नाही, हे मुद्दाम नरेटिव्ह सेट करतात. मी अर्थमंत्री म्हणून दहा वेळेला काम केलेलं आहे, दहा अर्थसंकल्प मांडलेला आहे, आपण हे देऊ शकतो असं माझं ठाम मत आहे. आणि तशा पद्धतीनं तुमच्या माझ्या राज्याची परिस्थिती आहे.
मला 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 दादा.